परवा आमच्याकडे एक मुलगा आणि एक वडील आले होते. मुलगा हुशार होता अभ्यासामध्ये, त्याला मार्क्स चांगले मिळाले होते आणि चांगले मार्क्स मिळाल्यामुळे त्याला इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन पण घेतली होती. पण त्याला आता इंजिनिअरिंगमध्ये इंटरेस्ट वाटत नव्हता किंवा त्याला समहाऊ मार्क्स कमी मिळत होते. पण वडिलांचं तर म्हणणं होतं की याला गणितात छान मार्क्स मिळायचे किंवा याला गणित चांगलं होतं, म्हणून त्यांनी त्यांच्याच इंजिनिअरिंगच्या व्यवसायामध्ये यावं असं त्या वडिलांना वाटत होतं. पण मुलाची जेव्हा आम्ही कल चाचणी घेतली तेव्हा असं लक्षात आलं की या मुलाला जरी गणितात गती आहे तरी पण यांनी गणितामध्ये त्याला आवड नाही आहे आणि त्याची आवड मात्र जंगलांमध्ये फिरण्यामध्ये, वनस्पती, पशु, पक्षी, प्राणी यांचा अभ्यास करण्यामध्ये त्याला खूप जास्त इंटरेस्ट होता. मग त्याच्या जीवनाचं ध्येय आम्ही तेव्हा जेव्हा त्याला शोधून दिलं तेव्हा मग तो मुलगा एकतर आनंदी तर झालाच, पण त्याच्यात बारीक सारीक तब्येतीच्या तक्रारी होत्या किंवा बारीक सारीक त्याच्या चिडचिड व्हायची, अनावश्यक तो वेळ घालवायचा सोशल मीडियामध्ये, हे पण कमी झालं आणि तो सरळ सरळ त्याच्या त्याच्या मार्गाला लागला आयुष्यामध्ये. तर मला सांगायचं हे आहे की आपल्या आयुष्यात जर आपल्याला काय करायचं आहे हे जर माहीत नसेल किंवा आपला पर्पज आपण शोधायचा प्रयत्न नाही केला तर मात्र आपण आयुष्यात भरकटायला लागतो. भरकटणं याचा अर्थ अगदीच दारू पिणं, काहीतरी चुकीच्या मार्गांना लागणं किंवा नको असलेल्या संगतीमध्ये जाणं असं नसून भरकटणं म्हणजे उगाच वाद घालत राहणं, उगाच आपला इगो स्वतःचा कुरवाळत बसणं, छोट्या छोट्या दुःखावर किंवा छोट्या छोट्या शारीरिक तक्रारी तक्रारींवरती खूप वेळ घालवत राहणं किंवा तेच आपलं खूप मोठ्या गोष्टी आहेत असं समजून राईचा पर्वत करणं किंवा फेसबुकसारख्या किंवा इतर सोशल माध्यमांवरती काहीतरी छोटंसं काहीतरी टाकायचं आणि मला इतके लाईक्स मिळाले म्हणून मी खूप काहीतरी मोठा आहे असं समजणं, या सगळ्या गोष्टींमुळे आपला आपण आपल्यालाच फसवत असतो की आपण वेळ काढूपणा करतो यातून. खरं म्हणजे यातून आपल्याला आपल्या आयुष्याचं ध्येय सापडत तर नाहीच, पण आपल्याला काहीतरी शोधायचं आहे, आपल्याला काहीतरी मोठी गोष्ट करायची आहे, यातून आपणच आपल्या स्वतःला परावृत्त करत असतो आणि आपला वेळ घालवत असतो. तर मी तुम्हाला सगळ्यांना अशी रिक्वेस्ट करेन की कृपया यावर सिरियसली विचार करा. हा छोटा प्रश्न नाही आहे. आपल्याला आयुष्याचं ध्येय सापडायला पाहिजे, आपला पर्पज सापडायला पाहिजे आणि ते नसेल सापडत तर आम्ही आहोतच. डिस्क्रिप्शनमध्ये आमचा संपर्क दिलेला आहे, नक्की संपर्क करा. धन्यवाद.